नमस्कार, मी अक्षया देवधर. दोन मिनिटं व्हिडिओ स्क्रोल नका करू, कारण का खूप महत्वाची इन्फॉर्मेशन मला तुम्हाला द्यायची आहे. सध्या कॅन्सरचं प्रमाण सगळीकडेच खूप वाढलेलं आहे आणि महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्व्हायकल कॅन्सर हे दोन्ही कॅन्सर मोस्ट कॉमन आहेत. तर ह्यावर उपाय काय असा आपल्याला कायमच प्रश्न पडतो. तर सर्व्हायकल कॅन्सरवर एक वॅक्सिन आलेलं आहे ज्याचं नाव एच पी व्ही वॅक्सिन असं आहे. याचे तीन डोस उपलब्ध आहेत आणि ते तिन्ही डोसचा कोर्स आपल्याला कंप्लीट करायचा असतो. मला हा मला हे सांगायला खेद वाटतो की मला ही गोष्ट माहिती नव्हती. हे वॅक्सिन येऊन आता बराच काळ झालेला आहे, तरी सुद्धा हा अवेअरनेस अजूनही महिलांमध्ये पसरलेला नाही. मलाही हे माहिती नव्हतं, पण आत्ता मला ही गोष्ट कळल्या कळल्या मी वॅक्सिनचे डोस कंप्लीट केलेत आणि आता माझा सेकंड डोस झालाय, थर्ड डोससाठी अजून दोन महिने मला थांबायचं आहे. तर मला असं वाटतंय की जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा अवेअरनेस पोहोचणं गरजेचं आहे. तुम्ही आता पुरुष कुणी हे बघत असतील तर तुमच्या आजूबाजूला कुणीही महिला असतील, मुली असतील, तर त्यांच्यापर्यंत तुम्ही ही इन्फॉर्मेशन प्लीज पोहोचवा. तुम्हाला कुठे घ्यायचं वॅक्सिन हा प्रश्न असेल तर तुम्ही तुमच्या गायनेकोलॉजिस्टला आधी कन्सल्ट करा. त्यांच्या कन्सल्टेशननी तुम्ही पुढची प्रोसिजर करू शकता. ॲटलिस्ट त्यांना एकदा जाऊन भेटा, याबद्दलची माहिती घ्या. आणि कुणाला जर का गायनेकोलॉजिस्टकडे अवेलेबल नाहीये किंवा आम्हाला गायनेकोलॉजिस्टकडे कुठे जायचं माहितीच नाहीये वगैरे असा काही प्रश्न असेल तर पुण्यात आपटे रोडवर बिनीवाले क्लिनिक आहे, जे माझे पर्सनल गायनेकोलॉजिस्ट आहेत, त्यांच्याकडे तुम्ही जाऊ शकता.